आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी दोन लवंगांचा उपाय तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय आपल्याला तीन मंगळवार करायचा आहे. अत्यंत साधा सोपा पण तेवढाच प्रभावी उपाय आहे. बघा, बऱ्याच वेळेला आपण देवांची खूप सेवा करत असतो तरी देखील घरातल्या अडचणी काही संपत नाहीत. मग आपण कुलदेवीची पण त्यामध्ये सेवा करतो, पितरांची सेवा करत असतो, इतर देवांची, आपल्या गुरूंची सेवा करत असतो. पण बऱ्याच वेळेला बघा आपल्याला असं बघायला मिळतं, कितीही सेवा केली तरी देखील आपल्या मागचे दुःख किंवा जे काही संकट आहेत, अडचणी आहेत ते संपायचं नाव घेत नाही. मग आपल्याला स्वतःलाच कुठेतरी वाटू लागतं की एवढी देवांची सेवा करून काहीही उपयोग नाही, कारण जशी आधी परिस्थिती होती तशीच आहे, काहीही त्याच्यामध्ये फरक नाही आहे, मुलांची प्रगती नाही आहे, स्वतःची प्रगती नाही आहे किंवा घरामध्ये अडचणींचा ओघ जो आहे तो थांबत नाही आहे, अडचणी थांबत नाही आहेत, संकट थांबत नाही. एक झालं की एक काहीतरी डोक्याला आपल्या टेन्शन असतंच. आणि बघा, याचं मुख्य कारण काय असू शकतं, तर आपल्या जागेमध्येच काहीतरी दोष असू शकतो. बघा, बऱ्याच वेळेला असं असतं की जी जागा असते किंवा आपलं घर जिथे असतं त्या जागा या बाधित असतात. आपल्याला घर बांधण्याच्या आधी त्या जागेवर काय झालेलं आहे किंवा ती जागा कशी होती याविषयी काहीही माहिती नसते. बऱ्याच वेळेला आपण शिक्षणासाठी म्हणा किंवा मग नोकरीसाठी काही कारणासाठी बाहेरगावी राहत असतो. मग त्या घरामध्ये आपण राहत असताना आधी तिथे कोण राहून गेलेलं आहे किंवा आधी तिथे कोण राहत होतं, ती जागा कशी आहे याविषयी आपल्याला काहीही माहिती नसते. मग बघा, याच्यामध्ये आपला काही दोष नसतो, कारण आपल्याला कामानिमित्त बाहेर जावं लागतं, बाहेर पडावं लागतं, तिथे आपल्याला रेंटने राहावं लागतं. मग आपल्याला घर बदलणं, सतत घर बदलणं शक्य नसतं. जे आपल्याला अवेलेबल होईल सोयी सोयींनी युक्त असलेलं घर, तर त्याच घरामध्ये आपल्याला राहावं लागतं. पण बघा, बऱ्याच वेळेला असे प्रॉब्लेम्स येतात, कारण त्या जागेविषयी आपल्याला माहिती नसते, ती जागा कशी आहे ही माहीत नसते आपल्याला. त्यामुळे बघा, अशा या जागांमुळे देखील आपल्या घरामध्ये त्याचा प्रभाव हा निगेटिव्ह पडू शकतो. किंवा बघा, घरामध्ये वास्तुदोष निर्माण झालेले असू शकतात. आपलं स्वतःचं जरी घर असलं, आपण कितीही व्यवस्थित बघून जागा घेतलेली असेल, ती व्यवस्थित बांधलेली असेल, तर बघा काही ना काहीतरी घर बांधताना वास्तुदोष तयार होतात.
वास्तुशास्त्राप्रमाणेच प्रत्येकाचं घर असेल असं सांगता येत नाही, कारण जेवढी जागा आहे त्यानुसार आपलं घर जे आहे ते बसवलेलं असतं, रूम असतात त्या बसवलेल्या असतात. त्यामुळे बघा थोडाफार तरी वास्तुदोष हा निर्माण होतो. तर हे पण कारण असू शकतं. बघा, पहिलं मी तुम्हाला सांगितलं, जागा जी असते आपण जिथे घर बांधलं आहे किंवा जिथे घर घेतलेलं आहे आपण, मग ते रेंटचं असू द्यात किंवा स्वतःचं असू द्या, तर ती बाधित असू शकते. आपल्याला आधी त्या जागेवर काय आहे, काय झालेलं आहे हे माहीत नसतं. दुसरं म्हणजे वास्तुदोष असू शकतो. वास्तुशास्त्राप्रमाणे जर घा घर आपलं बांधलेलं नसेल तर वास्तुदोष निर्माण होऊ शकतो आणि एवढा तेवढा वास्तुदोष प्रत्येकाच्या घरात असतो. संपूर्णपणे वास्तुदोष विरहित घर तुम्हाला कुठेच सापडणार नाही. आणि अजून एक तिसरं कारण आहे ते म्हणजे बघा, आपले नातेवाईक असतील, शेजारी पाजारी असतील, ओळखीची माणसं असतील, तुमचे मित्र मैत्रिणी असतील, तर बघा अनेक माणसं आपल्याला भेटायला म्हणा किंवा काही निमित्ताने आपल्या घरी येत जात असतात. कोणाची दृष्टी कशी आहे हे आपल्याला माहीत नसतं. बरीचशी माणसं अशी असतात, तुमच्या खूप जवळची असतात ती, पण ती तुमच्याशी खूप छान तोंडावर बोलतात, तुमचं कौतुक करतात, तुमच्याविषयी त्यांचं खूप छान मत आहे असे ते दाखवत असतात. पण बघा, खरी जी परिस्थिती असते ती खूप वेगळी असते. अशी माणसं तोंडावर अतिशय गोड बोलतात, खूप छान बोलतात आणि मागे मात्र आपल्याविषयी खूप जो विचार असतो त्यांचा तो चांगला नसतो, अतिशय वाईट विचार ते करत असतात. तर बघा, अशी माणसं किंवा अशा व्यक्ती जर आपल्या घरामध्ये येऊन गेल्या तरी देखील आपल्या घरातलं वातावरण जे आहे ते निगेटिव्ह बनतं, नकारात्मक ऊर्जा तिथे वाढते. आता तुम्ही हे ओळखू पण शकता. एखादी व्यक्ती समजा येऊन गेली तर बघा घरामध्ये अचानक काहीतरी भांडणं लागतात किंवा काहीतरी रोज व्यवस्थित असणारी गोष्ट जी आहे ती विस्कळीत होऊन जाते, काहीतरी विचित्र प्रकार घरामध्ये घडतो. तर अशा वेळेला तुम्ही ओळखून जायचं की नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश केलेली आहे. आणि बघा, अशी व्यक्ती असते एखादी, ती घरामध्ये येऊन गेल्यानंतर देखील घरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा पसरत असते. कधी कधी बघा आपल्याला हे जाणवत पण नाही, कारण ती व्यक्ती एवढी गोड बोलत असते आपल्याशी की आपण तिच्याविषयी थोडा पण नकारात्मक विचार करत नाही किंवा आपल्या मनामध्ये अजिबात असा विचार पण येत नाही की ती व्यक्ती आपल्याविषयी वाईट काहीतरी विचार करू शकते. पण बघा, कोणत्या व्यक्तीचा विचार आपल्याविषयी काय आहे हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे बघा, आपल्याला सगळ्यांना हा उपाय करायचा आहे. आपल्या घरावर कुठलं संकट आलेलं असेल, अडचण आलेली असेल तर ती देखील या उपायाने दूर होते. अगदी काही दिवसामध्ये या ज्या अडचणी आहेत त्या दूर होतात. जसं की आजारपण असेल किंवा मग नजरदोष असतील, काही वास्तुदोष असतील ते देखील या उपायाने दूर होतात. बघा, त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय करा आणि भविष्यकाळामध्ये आपल्या घरावर कुठल्या प्रकारचं संकट येऊ नये. बघा, अनेक व्यक्ती आपल्या घरामध्ये येऊन जात असतात, त्यामुळे अशा व्यक्तींची नजर आपल्या घराला लागू नये, नजर दोष होऊ नयेत. आपल्या घरामध्ये अशा व्यक्तींमुळे कुठल्याच प्रकारची नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू नये यासाठी देखील आपल्याला हा उपाय करायचा आहे. अत्यंत साधा, सोपा आणि प्रभावी उपाय आहे. फक्त दोन लवंगांचा उपाय आहे आणि तो तुम्हाला तीन मंगळवार करायचा आहे, सलग तीन मंगळवार करायचा आहे. तर बघा, मी तो उपाय सांगतेच आणि याशिवाय अजून मी तुम्हाला एक लवंगाचा उपाय आत्ता एक सांगणार आहे. प्रत्येकाने आपल्या घरामध्ये हा उपाय करायला सुरुवात करा. बघा, घरामध्ये किती छान असा फरक पडतोय. म्हणजे बघा, उपाय म्हणण्यापेक्षा ही सवय प्रत्येकाने लावा. सकाळी देवपूजा झाल्यानंतर संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेला, म्हणजे दिवा लावल्यानंतर देवासमोरचा, म्हणजे संध्याकाळी सहा ते साडेसात या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करायचा आहे आणि सकाळी देवपूजा झाल्यानंतर हा उपाय तुम्ही अवश्य करा. यासाठी काय करा, मातीची एक पणती घ्या आणि त्यामध्ये कापूर घ्यायचा आहे, दोन लवंगा त्यामध्ये जाळायच्या आहेत आणि तुमच्या कुलदेवीचं, कुलदेवांचं नामस्मरण हे करायचं आहे. हा उपाय तुम्ही करायला सुरुवात करा. बघा, काही दिवसांमध्ये तुम्हाला घरामध्ये खूप प्रसन्नता जाणवेल आणि अतिशय छोटा उपाय आहे पण अतिशय त्याचा प्रभाव खूप मोठा आहे, त्यामुळे हा उपाय करा. ज्यांना सकाळी शक्य नाही त्यांनी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये, म्हणजे संध्याकाळी सहा ते साडेसात या लक्ष्मी येण्याच्या वेळेमध्ये तरी दिवा लावल्यानंतर कापूर घेऊन त्यामध्ये दोन लवंगा अवश्य तुम्ही जाळायच्या आहे. बघा, घरातली नकारात्मक ऊर्जा नक्कीच यामुळे कमी होते. ही सवय प्रत्येकाने लावा. आता मुख्य उपाय मी तुम्हाला सांगते. तर बघा, हा जो दोन लवंगांचा उपाय आहे तो फक्त मंगळवारी आपल्याला करायचा आहे. यासाठी दोन चांगल्या लवंगा घ्या, फूल असलेल्या, फूल तुटलेलं किंवा अशा खराब झालेल्या लवंगा घेऊ नका. फक्त दोन लवंगा आपल्याला इथे लागणार आहेत. तर काय करायचं आहे आपल्याला, दोन लवंगा घ्यायच्या आहेत आणि एक लिंबू घ्यायचा आहे. लिंबू हा चांगला असावा, डाग पडलेला नसावा, असा पिवळा असा लिंबू घ्यायचा आहे. खूप कच्चा पण घ्यायचा नाही, हिरवा असा नाही घ्यायचा, तर पिवळा असा लिंबू घ्यायचा आहे. डाग पडलेला नसावा, चांगला असावा. त्या लिंबाला तुम्हाला काय करायचे आहेत, या दोन लवंगा खोचायच्या आहेत लिंबामध्ये आणि लिंबामध्ये अशा या लवंग खोचल्यानंतर तुमचा मुख्य दरवाजा जो आहे तर तिथे तुम्हाला यायचं आहे. लवंगांचं जे तोंड आहे तुमच्या दरवाजाकडे होईल अशा पद्धतीने त्या तुम्हाला लिंबाला खोचायच्या आहेत. आणि तुम्हाला मुख्य दरवाजावरून हा जो लिंबू आहे ज्याला दोन लवंगा खोचलेल्या आहेत तर असा लिंबू तुम्हाला घड्याळाच्या काट्याप्रमाणे असा फिरवायचा आहे, तीन वेळा असा फिरवायचा आहे. आणि हे फिरवत असताना ज्या काही वाईट शक्ती आमच्या घरामध्ये आहेत त्या सगळ्या दूर होऊ देत आणि कुठल्याही वाईट अनिष्ट शक्ती आमच्या घरामध्ये प्रवेश करू नयेत असे तुम्हाला तिथे काय करायचं आहे, बोलून दाखवायचं आहे. त्यानंतर तीन वेळा असा हा लिंबू आपल्याला घड्याळाच्या दिशेने फिरवल्यानंतर लगेचच तो लिंबू घेऊन आपल्या घराच्या बाहेर फेकून यायचा आहे. घराच्या दक्षिणेला फेकला तरी चालेल किंवा तुम्हाला जिकडे फेकायचं आहे ज्या दिशेला तर तिकडे तुम्ही फेकू शकता, काहीही हरकत नाही. आणि फेकल्यानंतर पुन्हा त्या लिंबाकडे वळून बघायचं नाही, आपल्या घरामध्ये लगेच यायचं आहे, कोणाशी बोलायचं नाही हे करत असताना. आणि टाकून येईपर्यंत आल्यानंतर काय करायचं आहे, एक मग घ्या, त्यामध्ये पाणी भरून ठेवा घराच्या बाहेर आणि जे पाणी आहे ते पायावरती टाकायचं, हात धुवायचे आहेत, चूळ भरायची आहे आणि नंतरच घरामध्ये यायचं आहे. हा जो उपाय आहे फक्त मंगळवारी करायचा आहे, कुठल्याही मंगळवारपासून तुम्ही सुरू करा. आता कधी करायचा हा उपाय, तुम्ही मंगळवारी हा उपाय संध्याकाळी सहा नंतर रात्री दहापर्यंत करू शकता. सलग तीन मंगळवार करायचा आहे आपल्याला हा उपाय. महिलांना समजा काही कारणांमुळे एखाद्या मंगळवारी जमलं नाही तर घरातील मोठे व्यक्ती जे आहेत त्यांना तुम्ही करायला सांगू शकता. लहान मुलांना हा उपाय करायला सांगायचा नाही. आणि कुठल्याही मंगळवारपासून तुम्ही हा सुरू करू शकता. अत्यंत प्रभावी उपाय आहे. जे काही अडचणी आपल्या घरामध्ये येत आहेत किंवा नकारात्मक ऊर्जा बसलेल्या आहेत त्या सगळ्या या उपायामुळे दूर होतात. त्यामुळे सगळ्यांनी सलग तीन मंगळवार हा लवंगांचा आणि लिंबाचा उपाय नक्की करा. तुम्हाला जर अजून हा उपाय रिपीट करायचा असेल तर एक मंगळवार जाऊ द्यायचा आणि नंतर पुन्हा तुम्ही पुढच्या मंगळवारपासून हा उपाय करू शकता. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.